फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरेच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके. सध्या देशात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना एक धक्कादायक बातमी समोर आली असून लोकसभा सार्वत्रिक निवडणूक ठाणे जिल्हा येथे बंदोबस्ताकरिता गेलेल्या होमगार्ड हे छत्रपती संभाजीनगर येथे परतत असताना त्यांच्या ट्रॅव्हल बसवर कोपरगाव तालुक्यातील समृद्धी महामार्गावर अज्ञात इसमांनी दगडफेक करत बसचा काचा फोडल्या असून यात बसचं नुकसान झालं आहे, तर चालक किरकोळ जखमी झाला आहे. सदर घटनेनं राज्यात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी अज्ञात इसमाविरोधात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की सध्या देशासह राज्यात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असल्यानं पोलीस कर्मचारी, होमगार्ड, सैनिक यांना बंदोबस्त करता एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ने आण करावी लागत आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक बंदोबस्ताच्या अनुषंगानं छत्रपती संभाजीनगर येथून ठाणे जिल्हा येथे बंदोबस्ताकरिता आलेले बेचाळीस पुरुष व महिला होमगार्ड यांना ठाणे येथून छत्रपती संभाजीनगर येथे सोडविण्याकरिता ट्रॅव्हल्स बस नंबर एम शून्य चार जी पी नव्याण्णव नव्याण्णव यामधून घेऊन जात असताना आज दिनांक बावीस मे रोजी रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास कोपरगाव तालुक्यातील गोदावरी नदी पूल समृद्धीचे हायवे रोडवरील चॅनल नंबर पाचशे चौदा पॉईंट आठ कोपरगाव येथे अज्ञात इसमांनी ट्रॅव्हल्स बसच्या समोरील काचेवर दगडफेक करत बसचं नुकसान केलं असून सदर घटनेत बस चालक अशफाक युसुफ शेख वय वर्ष सदोतीस राहणार ठाणे हे जखमी झाले आहे. सदर प्रकरणी अशफाक युसुफ शेख यांच्या फिर्यादीवरून कोपरगाव शहर पोलिसांनी अज्ञात इसमाविरोधात भादवी कलम तीनशे छत्तीस, तीनशे सदोतीस, चारशे सत्तावीस प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांचे मार्गदर्शनाखाली police head constable A M Darkunde हे हल्लाखोरांचा शोध घेत आहेत. लोकसभेची रणधुमाळी सुरू असताना सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या बसवर दगडानं हल्ला होणे हा गंभीर प्रकार असून हा हल्ला कोणी केला, कशासाठी केला, यामागे नेमके काय कारण होते हे पोलीस तपासाअंती समोर येणार आहे. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.